ओझर येथील मारुती वेस जवळील पाहुणा मारुती हनुमान मंदिरात सप्ताह चालू असताना वारकरी संप्रदायाच्या वतीने स्वच्छतेबाबत निवेदन देऊनही ओझर नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाने स्वच्छता न केल्याने व निवेदनाची दखल न घेतल्याने तसेच धार्मिक मंदिराजवळ महादेव मंदिराच्या मागे घाणीचे साम्राज्य व शौचालयाची दुरवस्था झाल्याने तसेच स्मशानभूमीजवळील उखडलेले पेवर ब्लॉक बाहेर आले तसेच गज उखडलेले पत्रे इतर समस्यांबाबत प्रशासनाला जाग येण्यासाठी वारकऱ्यांच्या वतीने मारुती मंदिर ते नगर परिषदपर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात भजन व अभंग गात दिंडी मोर्चा काढण्यात आला. नगर परिषदेच्या वरांड्यात ठिय्या मांडून एकनाथी भारुडे व भजन करीत जोपर्यंत मुख्याधिकारी भेटत नाहीत तोपर्यंत तब्बल तीन ते चार तास वारकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी प्रशासनाने येत्या दहा दिवसात सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर वारकरी संप्रदायाने आंदोलन मागे घेतले.
ऐका साहेब,
नाशिकला बैठक असल्याने मुख्याधिकारी नाशिकला होते.
येतील ना आठ एक दिवसात.
आंदोलनकर्त्यांनी मुख्याधिकारी उपस्थित झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा हट्ट धरला. वेळेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्याधिकारी किरणजी देशमुख यांनी नगर परिषदेत हजेरी लावत वारकरी संप्रदायाशी चर्चा करून येत्या दहा दिवसात सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. या वारकरी मोर्चात संजय आहेर, पांडुरंग आहेर, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब क्षीरसागर, ज्ञानेश्वर आहेर, दीपक चौरे, पोपटराव बर्डे, कृष्णा आहेर, सुखदेव मंडलिक, ॲडव्होकेट केशव आहेर, सपनार काका, बापू देवरे, हबफ भंडारे, पुष्पा अक्कर, शोभा थोरात, शकुंतला गवळी, संगीता आहेर, सविता आहेर, कल्याणी आहेर, दत्ता तांदळे, मयूर सोमासे, निर्मला शेटे, ललिता गोसावी, कृष्ण महाराज आहेर, नितीन चौधरी, विमल सोनवणे, ओम गावंडे, राहुल जंजाळे, रावसाहेब जाधव, लता भारती, सीताराम बिडवे, दौलत पोटे, श्रावण पोटे, दौलत देवकर, प्रवीण वाघ, महेश गाडगे, रुपेश क्षीरसागर, गणेश शेलार, संजय शिंदे, हर्षल कुलकर्णी, जयसिंग मिस्त्री, आबा पाटील, संजय टेलर, संजय शिंदे, उत्तम बिडवे, शुभम आहेर, राजेंद्र आहेर, प्रभाकर निकुम, सुभाष कदम, भारत रासने गुरुजी, ज्ञानेश्वर शिवले, रमेश शिंदे, विजय शिंदे, संतोष सोनवणे, रामराव गायकवाड, सुनील कोठावदे, रामचंद्र थोरात आदी यावेळी उपस्थित होते.
आपला मोर्चा अशा संदर्भात आहे, मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवाचा सप्ताह झाला. तर सप्त्याच्या दोन दिवस अगोदर आम्ही नगर परिषदेला अर्ज दिला की तिथे आठ दिवस स्वच्छता करा, ग्रामस्थांचं ते दैवत आहे. परंतु आठ दिवसात कुठली स्वच्छता नाही. मंदिराच्या परिसरात खूप दगडगोटे पडलेले, रोज मोटरसायकलवाले तिथे खूप पडतात, वारकरी पडतात, बाहेरचे येणारे जाणारे पडतात. त्यांचा आम्ही दोन तीन वेळा त्यांना पाठपुरावा केला. त्या परवा जेसीबी तिला आलेला असताना सुदर्शन सारडा मी होतो, त्यांनी जेसीबीला फोन केला, त्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांना फोन केला की जेसीबी आले तेवढे दगड उचलायला लावा. तरी त्यांनी काहीच केलं नाही. आठ दिवस आम्हाला वारकऱ्यांना खूप त्रास झाला. आणि ते गावकीचं मंदिर आहे, ते काही वैयक्तिक नाही. अं, हिंदुत्ववादी सरकार असून हनुमंतरायाच्या मंदिराकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर गावाकडे काय ते दुर्लक्ष आपलं लक्ष देणार आहे. त्यामुळं आम्ही हा मोर्चा आणि आम्ही स्पेशल फक्त त्यांचा सत्कार करणार आहोत की तुम्ही गावाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात, किती अर्ज आले तरी तुम्ही त्याचा विचार करत नाही, म्हणजे तुम्ही किती निगरगट्ट हे लक्षात येतं. त्यामुळे आम्ही त्यांचा श्री शाल आणि श्रीफळ देऊन फक्त सत्कार करणार आहोत, बाकी काही नाही.